हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha कटिंग चहा. लेखन गोविंद कुलकर्णी, आवाज सुजाता. धडधडत आलेली रेल्वे धूळ उडवत निघून गेली तेव्हा दिवस मावळून उन्हं सोनेरी झाली होती. सगळीकडे धूळ पसरली होती. दूर माळरानावर उभं असलेलं हे एकुलता एक रेल्वे स्टेशन. सगळीकडे तांबडी माती पसरलेली. हळूहळू धूळ खाली बसत गेली. आपली बॅग झटकत तो प्लॅटफॉर्मवर उभा होता. इथल्या शेजारच्या गावातील शाळेत तो शिक्षक म्हणून रुजू होणार होता. ते गाव तसं रेल्वे स्टेशनपासून दोन अडीच किलोमीटरवर होतं. यावेळी इथवर यायला गाडी मिळाली हीच मोठी नवलाची गोष्ट होती. वेळेवर आलेली गाडी आणि तो एकुलता एक प्रवासी. कसं होणार रे तुझं? तू इतक्या दूर जाणार आहेस ते पाहून मला अजिबात करमणार नाही. तुला मिस करेन रे मी खूप. प्रभा त्याच्या गळ्यात हात टाकून भावविव्हळ होत म्हणाली होती. अगं मी काही हौस म्हणून नाही चाललोय. आपल्या भविष्यासाठी, स्वप्नांसाठी थोडा त्रास नको का सहन करायला? हां? तो तिची समजूत काढत म्हणाला. ते सगळं खरं आहे रे राजा, पण मला तुझी खूप आठवण येईल. आत्ता मी तुला कशी लगेच भेटू शकते तसं तू मला थोडीच भेटणार आहेस. हां, हे मात्र खरंय, पण हरकत नाही. तू मला तिथेही भेटू शकतेस. तिथेही आपण एकत्र बसून कटिंग चहा घेऊ. तो अगदी सहज म्हणाला. ते ऐकून तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य दाटलं. एकदम आनंदाने खुलून ती उत्साहाने म्हणाली, हां, कशी काय? तू इतक्या दूरवर असताना मी तुझ्यापर्यंत कशी येणार? त्याच्यापासून दूर होत तिने निराशेने मान झटकली आणि म्हणाली, तू चेष्टा करतोयस ना? अगं खरंच चेष्टा नाही करत आहे मी. जे आहे तेच सांगतोय. तू मला खरोखर भेटू शकतेस, अगदी अशीच जशी आता भेटतेस. त्याच्या चेहऱ्यावर दिसणारा आत्मविश्वास पाहून ती हरखून गेली.
तो जे बोलतोय त्यात नक्कीच तथ्य आहे. म्हणजे याला म्हणायचंय काय? हा मला तर सोबत नेणार नसेल? या विचारासरशी तिच्या आशा पल्लवित झाल्या. तिच्या मनातले भाव अगदी अचूकपणे वाचले असावेत अशा आविर्भावात तो हसला आणि म्हणाला, तू माझ्यासोबत येतेस उद्या सकाळीच. पळून जायचं ही संकल्पना रोमांचक खरी, पण तिच्या मागे घरच्या लोकांना सहजासहजी टोलवणं हा एक साहसी अनुभव होता. ऊटसूट करिअर आणि लग्नाचे टुमणे लावून आयुष्य कुरतडणारी पालक मंडळी फक्त उडवून लावायची असतात, या सोबतच्या मित्रमंडळींच्या विचारावर आत्ता कुठे विश्वास बसत चालला होता. हे तू किती हिंमतवाला आहेस रे, ती कौतुकाने म्हणाली. मग तू येणार हे नक्की. मी उद्या सकाळी आठ वाजता प्लॅटफॉर्मवर तुझी वाट पाहीन. आपल्या दोघात एक कटिंग चहा तिथेच घेऊ, त्याने सांगितलं. तुझ्या आधीच मी तुझ्या नोकरीच्या गावी पोहोचलेली असेन. ती अगदीच उत्साहाने भारून गेली होती. तो फक्त हसला. ठरल्याप्रमाणे ती यायला हवी होती, पण आली नाही. ती म्हणाली होती तशी ती आपल्या नोकरीच्या गावी तर नसेल ना गेली, कारण तिची वाट पाहून जवळजवळ अर्धा दिवस बुडाला होता. ती होतीच तशी धाडसी, गेली असेल पुढे, काय सांगावं. दुपारची शेवटची ट्रेन पकडून तो अखेर निघाला होता. इथवर येईपर्यंत दिवस मावळला आणि आता या प्लॅटफॉर्मवर उतरणारा तो एकुलता एक प्रवासी होता. ट्रेन पुढे गेली खरं, पण तिच्यात एकही प्रवासी नसल्याचं त्यानं पाहिलं होतं. फक्त आपल्याच डब्यात नाही तर अख्खी ट्रेन रिकामी होती. तितक्यात दुसऱ्या बाजूच्या प्लॅटफॉर्मवर धडधडत एक एक्सप्रेस आली. तो घाईनं बाजूला झाला. अगदी काही सेकंदांचा फरक. कुठलाही हॉर्न न देता आणि कसलाही आवाज न करता ही ट्रेन अचानक कशी आली? थोडक्यात बचावलो, अन्यथा आपण प्रभाला सोडून कायमचे गेलो असतो. तो स्वतःशीच धडधडत्या अंतःकरणाने हसला. परत फिरून तो स्टेशनच्या बाहेर जायला निघाला तेव्हा सगळीकडे शुकशुकाट होता. स्टेशनवर असणारं एकुलतं एक चहाचं हॉटेल देखील ओस पडलेलं. तो तिथून जाताना त्याला तिथे धुळीत काहीतरी पडलेलं दिसलं. एखादं ब्रेसलेट असावं, पण ते ओळखीचं का वाटतंय? ते उचलून त्याने हातात घेतलं. प्रभाच्या हातात आपणच घातलेलं हे ब्रेसलेट. याचा अर्थ ती इथे आलीये, आपल्या आधी.
तो उत्साहाने झपाझप चालत निघाला. ती इतकी धाडसी आहे ना की बस, त्याला तिचा अभिमान वाटला. तिच्यासोबत या गावात नवरा बायकोसारखं राहायचं ही कल्पना त्याला ओढ लावत होती. त्याने आपल्या तिथल्या नवीन घराचा पत्ता तिला दिला होता. ती तिथेच गेली असेल आणि आपली वाट पाहत असेल. घराच्या ओढीने तो जेव्हा झपाझप चालत गावात आला तेव्हा दिवस मावळून अंधार पडला होता. तो याआधी इथे येऊन घर पाहून गेला असल्याने त्याला ते शोधणं फार कठीण नव्हतं. दाराशी तो पोहोचला तेव्हा आतून मिणमिणता उजेड बाहेर अंगणात पसरला होता. पुढे लोटलेलं दार उघडत त्याने आत डोकावून पाहिलं तेव्हा आतून हसण्या खिदळण्याचे आवाज येत होते. हसरे काय करतोस? एकच घास घे ना. माझं नाही ऐकणार का? मी आधी आले म्हणून रागावणार आहेस का? ती प्रभाच होती. जेवायला आग्रह करून ती कोणाला घास भरवते? त्याला नवल वाटलं. क्षणभर रागही आला. प्रेमासाठी वाटेल ते करण्याची भाषा बोलणारी प्रभा एका रात्रीत इतकी बदलली. चोवीस तासात ती आपल्याशी प्रतारणा करू शकते? अंधुक उजेडात त्याला दिसलं. त्या त्रयस्थाचा चेहरा मोहरा त्याला ओळखीचा वाटला. अंगकाठी साधारण आपल्यासारखीच आहे हे त्याने पाहिलं. त्याला घास भरवून ती मागे सरकली आणि कंदिलाच्या मिणमिणत्या प्रकाशात त्याला तो दिसला. भिंतीवर टांगलेला आपलाच एक फोटो आणि त्या फोटोला घातलेला हार. फोटोत जो माणूस होता तोच यावेळी त्याच्या समोर बसून तिच्या हातून जेवण करीत होता. क्षणभर नजरा नजर झाली आणि तो ओळखीचा हसला. बाहेर कुजबूज ऐकू येत होती. गेल्या आठवड्यातच एक नवीन मास्तर इथे आला होता, बायकोला घेऊन. त्यांनाच हे घर राहायला दिलं होतं. आठवडाभरापूर्वी दोघंही संध्याकाळी रेल्वे स्टेशनवर उतरले आणि समोरून वेगाने आलेली दुसऱ्या फलाटावरची रेल्वे त्यांना दिसलीच नाही. दोघंही जागीच गेले रे. दुर्दैवी जीव. तो बधीर होऊन पुन्हा रेल्वे स्टेशनकडे निघाला होता. katha कटिंग चहा. लेखन गोविंद कुलकर्णी. आवाज सुजाता.
मनापासून आभार मित्रांनो ही कथा ऐकल्याबद्दल. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. Shabdphule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर stay tune Shabdaphule by Sujata. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.